आजही तो दिवस आठवला की तिच्या मस्तकाची शीर हलते आणि घरातून त्याला हकलून द्यावी अशी तीव्र इच्छा तिच्या मनात येते. त्यातूनच आजकाल त्याचे डेअरिंग वाढले होते. नवरा म्हणून ती आता त्याचा विचार देखील करू शकत नव्हती. फक्त दोन वेळच्या अन्नाला मोताद झालेला हा माणूस रस्त्यावर कुठे टाचा घासून मरू नये म्हणून तिने त्याला आश्रय दिला होता. तिने डोळे मिटले आणि डोळ्यासमोर मागील 20 वर्षांचा चित्रपट उभा राहिला. ज्या काळात लोकांना कम्प्युटरमधला सी देखील माहीत नव्हता त्या काळात तो कम्प्युटर इंजिनियर झाला होता आणि त्याने स्वतःची सरकारमान्य संस्था उघडली. खरे तर टाईपरायटर बनवण्याचा तो काळ. नुकताच कोठे कम्प्युटर उदयाला येऊ लागला होता. काळाची पावले ओळखण्यात तो हुशार होता. इथून पुढचा काळ फक्त कम्प्युटरचा असेल हे त्याने ओळखले होते आणि स्वतःची सरकारमान्य कम्प्युटर इन्स्टिट्यूट सुरू केली. छोटे छोटे 3 महिन्याचे 6 महिन्याचे सरकारमान्य कोर्स त्याने आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये सुरू केले. त्याच्या नावाचा बऱ्यापैकी बोलाबाला होता. 10वी झाल्यानंतर कुठेतरी छोटासा कम्प्युटरचा कोर्स केला तरी नोकरी मिळत होती. त्याचे नाव ऐकून ती त्या इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेण्यासाठी गेली. त्या दिवशी नेमकी त्याची रिसेप्शनिस्ट आलेली नव्हती, त्यामुळे काउंटरवर तोच बसलेला होता. एक्सक्यूज मी सर, मला इथे ॲडमिशन मिळेल का? अहो त्यासाठीच तर मी इथे बसलोय, तो मिश्किलपणे म्हणाला. त्यावर ती एकदम लाजली. अरे वा, सुंदर मुलींना लाजता पण येते वाटतं. अहो काहीतरीच काय, ती अजूनच लाजली. आता लाजतच बसणार का ॲडमिशन पण घेणार? त्याने विचारले. त्याने स्वतःहून तिला 1000 रुपयाचे कन्सेशन दिले. तिने तर नुकतेच वयाचे 16 ओलांडले होते. तारुण्याच्या उंबरठ्यावर नुकतेच पाऊल टाकलेले होते. तरल कोमल भावना आत्ताशी कुठे तिच्या मनात उमलू लागल्या होत्या. 16वं वरीस धोक्याचं अशी तिची परिस्थिती होती आणि हीच त्यांची पहिली ओळख तिच्या मनात एक ठसा उमटवून गेली. तिलाही तो प्रथमदर्शनी आवडलेला होता. उंचापुरा धिप्पाड काळा सावळा तरुण तिच्या हृदयात घर करून गेला. तिचं वयच होतं ते प्रेमात पडायचं. हळूहळू दोघेजण एकमेकांकडे चांगलेच आकृष्ट झाले. हिंडू फिरू लागले, नाटक सिनेमाला जाऊ लागले, हॉटेलिंग करू लागले. ती आता मालकिणीच्या तोऱ्यात इन्स्टिट्यूटमध्ये वावरू लागली आणि ह्याचं प्रकरण घरच्यांच्या कानावर गेलं. दोघांच्या घरून देखील परवानगी मिळणे शक्यच नव्हतं. जातीधर्माचा मोठा अडसर होता. ती हिंदू होती आणि तो ख्रिश्चन. त्याचं नाव पीटर अल्मेडा तर तिचं नाव नंदिनी हसिबनीस. घरची जेमतेम परिस्थिती असल्याने तिला 10वीच्या शिक्षणानंतर कम्प्युटर कोर्सला घातले. घरात तीच मोठी असल्याने एखाद्या वर्षाचा कम्प्युटर कोर्स केला की हिला नोकरी लागेल व घरच्यांना मदत होईल या हिशोबाने तिला पाठवली होती. पण ती शिक्षण सोडून नको ते उद्योगधंदे करत होती. घरच्यांच्या हे लक्षात आल्यावर त्यांनी तिला ट्रेनिंगमधून काढून घरात बसवलं.
ते म्हणतात ना, क्रिया तशी प्रतिक्रिया. त्याप्रमाणे जेवढा घरातून विरोध झाला तेवढी त्यांनी जास्तच बंडखोरी केली व पळून जाऊन लग्न केले. तेव्हा तिचे वय 18 देखील पूर्ण नव्हते. ज्या वयात शिक्षण घ्यायचे, करिअर करायचे, त्या वयात ती लग्नाच्या बंधनात अडकली. त्याच्यासाठी तिने आपले घरदार, जात, धर्म, आई बाप सारं काही सोडलं. ब्राह्मण संस्कारात वाढलेली मुलगी आता ख्रिश्चन झाली होती. त्यांचे संस्कार पाळू लागली. दर रविवारी चर्चला जाऊ लागली. आई बापांनी तिचं नाव आणि राहतं गाव दोन्ही सोडले. तिला तिच्या नशिबाच्या हवाली करून ते मोकळे झाले. पाठीमागे एक बहीण होती, हिच्यामुळे तिच्या शिक्षणात किंवा लग्नात त्यांना बाधा नको होती. पीटरच घरातील कर्ताधर्ता असल्यामुळे त्यांच्या घरी एक्सेप्ट करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता. विधवा आई, एक लग्न झालेली बहीण व 2 छोटे भाऊ असा त्यांचा परिवार होता. लग्न झालेल्या बहिणीचा नवरा बाहेरगावी असल्यामुळे ती माहेरीच राहत होती. सुरुवातीला त्या मायलेकींनी तिला भरपूर त्रास देण्याचा प्रयत्न केला, परंतु हळूहळू तिच्या गोड वागण्याने त्यांचा विरोध मावळला. नंदिनीची ती आता रीटा अल्मेडा झाली होती. काळ पुढे सरकत गेला. त्यांना 2 मुले देखील झाली. तिने हट्टाने मुलीचे नाव गार्गी ठेवले. मुलाचे नाव मात्र त्यांच्या पद्धतीने अल्विन ठेवले. हिंदू धर्माचे काही संस्कार ती पुन्हा पाळू लागली. नाही म्हटलं तरी पूर्वी आयुष्यभर गणपती बाप्पाला जाता येता हात जोडण्याची सवय ती काही केल्या जाईना. लग्नाला 5 वर्षे झाली. ती त्यांच्यात साखरेसारखी विरघळत गेली. संसारिक तर ती होतीच. माहेरी जेमतेम परिस्थिती असल्याने बचत करण्याची सवय होती. त्यामुळे ती पाठीमागे पैसा टाकू लागली. खूप दिवस झाले घरात गणपती आणण्याची इच्छा होती. नवऱ्याला पटवून तिने घरी गणपती देखील बसवला. कुरकुरत का होईना सासू आणि नंदेने परवानगी दिली. 5 दिवस तिने मोठ्या आनंदाने घालवले. मनाला थोडी शांती वाटली. ती तेवढ्याच भक्तिभावाने चर्चमध्ये देखील जात असे. आता मात्र तिला पीटरसाठी जास्त वेळ देता येत नव्हता. ती आपले घरकाम आणि मुलांचे संगोपन यातच तिचा वेळ जात होता. पीटर देखील थोडे अंतर राखूनच राहू लागला. सतत तक्रारीचा व नाराजीचा सूर लावू लागला. दोन्ही मुलांच्या संगोपनात आणि घरकामात ती थकून जात होती. त्याला मात्र पहिल्यासारखीच बायको नटून थटून आपल्या स्वागताला टवटवीत दिसली पाहिजे असे वाटत असे. ती मुलांची आई झाली होती, पण तो मात्र अजूनच नवराच राहिला होता. तो मात्र कधीच बाप झाला नव्हता. त्याचे कम्प्युटर इन्स्टिट्यूट मात्र जोराने चालत होते. हातात पैसा खळखळत होता आणि मग त्याला चारी दिशांनी पाय फुटतात ना तसे झाले. एकदा गंमत म्हणून तो डान्स बारमध्ये मित्रांबरोबर गेला. दारूचे संस्कार तर त्याच्यावर लहानपणापासूनच होते. तेथे नाचणाऱ्या मुलींमध्ये सपना नावाची डान्सर त्याला आवडली. तिच्यासाठी तो रोज रोज डान्स बारमध्ये जाऊ लागला. तिच्यावर नोटा उडवू लागला. इकडे घरात जेमतेम घर चालवण्यापुरता पैसा नंदिनीच्या हाती पडू लागला.
ही सपना बांगलादेशी मुस्लिम होती. या महानगरीच्या उपनगरात आपले पोट भरण्यासाठी आली. अशा हजारो बांगलादेशी मुस्लिम मुली मुंबईत सपना, वीणा, मीना इत्यादी नावाने वावरत असत. तिने पण हा आपल्यावर लट्टू आहे ते ओळखले व त्याला चांगली सेवा देत राहिली. दोघेजण अधेमध्ये नाईट आऊटला पण जाऊ लागले. आता त्याला सपनापुढे बायको म्हणजे सुरमई मच्छीपुढे वरणभात वाटू लागले. तो सतत मनात दोघांची तुलना करू लागला. हळूहळू त्याचं ते लफडं देखील घरात माहीत झालं. त्यावरून नवरा बायकोंचे सतत खटके उडू लागले. एक दिवस त्याने तिच्यावर हात देखील उचलला. त्यावेळी तिला आईवडिलांचे बोल आठवले, पण आता वेळ निघून गेली होती. त्या दिवशीचा मारपिटीनंतर तो सरळ सपनाच्या घरी जाऊन राहू लागला. बायकोकडे त्याने पूर्णपणे पाठ फिरवली. सपनाच्या घरात देखील सगळ्या बायकांचा भरणा होता. एक आई व पाठच्या 3 बहिणी यांचे पोट ती एकटी डान्स बारवर भरत होती. तिला पण घरात एका पुरुषाची गरज होती. संरक्षणाच्या निमित्ताने, घरात सुसूत्रता आणण्याच्या निमित्ताने एका म्होरक्याची तिला गरज होती. आता तो कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमधून मिळणारा सगळा पैसा सपनाच्या घरी आणून टाकत होता. इकडे मुलगा घरी देखील येत नाही व पैसा देखील देत नाही या कारणाने सासरची तिचा भरपूर उद्धार करत होते. वर घरात गणपती बसवला म्हणून असे झाले, म्हणून तुझा नवरा तुला सोडून गेला असे देखील त्यांनी तिला सांगितले. शेवटी एक दिवस तिला घराच्या बाहेर काढले. नंदेला बाहेर गावावरून नवऱ्याचा पैसा येत होता. आजपर्यंत तिने स्वतःचा एक पैसा देखील या घरात खर्च केला नव्हता. आता मात्र मायलेकींची त्या पैशात चांगले भागत होते. प्रश्न होता नंदिनीचा. माहेरी जायला तोंड नव्हते. सासरी कोणी घरात घेत नव्हते. दोन वेळेच्या खाण्याचे देखील वांदे होते. त्यात मुलांना घेऊन ती कुठे जाणार? एकटी असती तर जीव तरी दिला असता, पण आता या दोन मुलांच्या प्रेमाच्या बेड्या तिला मागे खेचत होत्या. अचानक तिला आपण साठवलेल्या पैशांची आठवण झाली. लहानपणी आईबाबांनी लावलेली बचतीची सवय आज तिला कामाला आली. बँकेत जाऊन तिने बघितले तर जवळजवळ 2.5 लाख रुपये रक्कम तिच्या नावाने होती. तिला तर एकदम खुलजा सिमसिम असे झाले. त्या काळी 2.5 लाख म्हणजे खूप होते. त्यात तिने रेडीमेड कपड्यांचे दुकान Gargi readymade for all family नावाने टाकले. टेलरिंगचा कोर्स केला. रेडीमेड ब्लाऊजसाठी एक वेगळा विभाग ठेवला. त्या काळी स्त्रिया आपली साडी घेऊन प्रत्येक मॅचिंग सेंटरमध्ये फिरत असत व मॅचिंग रंगाचा कपडा निवडून ब्लाऊज शिवायला टाकत. तेव्हा तिने आरसेवाले, गोंडेवाले रेडीमेड ब्लाऊज शिवून विकायला सुरुवात केली. त्या व्यवसायाची खरी फाउंडर होती ती.
लगेच काही जादूची कांडी फिरली नाही, पण व्यवसायातले चढ उतार बघत बघत हळूहळू तिचा जम बसत गेला. आता तर तिने ब्लाऊज परदेशात देखील एक्सपोर्ट होऊ लागले. मग तिने इतर सगळे विभाग बंद करून फक्त रेडीमेड ब्लाऊजवरती लक्ष केंद्रित केले. 4 मशीन टाकून त्यावर कामासाठी व विक्रीसाठी मुली ठेवून ती आता गल्ल्यावर बसू लागली. बघता बघता 15 वर्षाचा काळ कसा गेला कळलेच नाही. मुले मोठी झाली. मुलगा इंजिनिअरिंगला तर मुलगी कॉलेजात जाऊ लागली. तारुण्याचा बहर ओसरून ती आता 40ला आली. पिकलेले केस बाहेर डोकावू लागले. उल्हासे न संतापे अशा विरक्त वृत्तीने ती जीवन जगत होती. तारुण्यात आईबापाचे न ऐकता एकदा केलेल्या चुकीचे परिमार्जन तिने पुरेपूर केलेले होते. आपल्या आईचे झालेले हाल मुलांनी लहानपणापासून पाहिल्यामुळे मुले पण एकदम समंजस निघाली. दुपारी 1 ते 3 जेवणाची वेळ. आपला डब्बा ती कामाला असलेल्या मुलींबरोबर बसून खात असे. मी मालकीण व त्या कामवाल्या मुली असा भेदभाव कधी केला नव्हता. त्या दिवशी ती अशीच सर्वांसोबत जेवायला बसली असताना पहिला घास तोंडात घालणार तोच, मॅडम जी आपको कोई मिलने आया है, लगता तो भिखारी जैसा है, पर आपको नाम से पूछ रहा है, इसके लिए आपको बुलाने आया. दारावरचा सेक्युरिटी मोठ्या आजीजीने बोलत होता. तिने बाहेर येऊन बघितले तर खरोखर दाढी वाढलेला अत्यंत कृश झालेला उंच माणूस तिच्या दारात उभा होता. तिच्या चेहऱ्यावरील प्रश्नचिन्ह पाहून, मला ओळखलं नाहीस नंदू, तिच्या लाडक्या नावाने त्याने हाक मारली. तिला नंदू या नावाने फक्त 3च माणसे हाक मारत. एक तिचे आईवडील आणि तिसरा तिचा नवरा. निव्वळ त्याच्या आवाजावरून तिने त्याला ओळखला. त्या अवस्थेत पाहून तिला धक्काच बसला. सगळ्या जुन्या आठवणी क्षणभर उफाळून आल्या. याच माणसावर कधी काळी तिने जीवापाड प्रेम केलं होतं. त्याच्यासाठी आईबापाची, जातीची, धर्माची सगळी बंधने तोडून त्याच्यापाशी आली होती. त्यानेच तिचा विश्वासघात केला होता. त्याच्यावर अशी परिस्थिती आल्यावर निर्लज्जपणे तिच्या दारात उभा होता. गेल्या 15 वर्षात ती मेली किंवा जगली, मुले कुठे आहेत, कशी आहेत, काय करतात याची साधी त्याने चौकशी देखील केलेली नव्हती. तिला त्याची घृणा आली. ती पाठ फिरवणार तोच, प्लीज नंदू माझ्याकडे पाठ फिरवू नको, जगाने मला ठोकरले तरी तू माझ्यावरती प्रेम केले होतेस, तू माझी लग्नाची बायको आहेस. तो तिला प्रेमाचा व लग्नाचा वास्ता देऊ लागला. तुला आता माझी आठवण झाली का, असे म्हणून ती पाठ फिरवून चालू लागली तर हा तिच्या पायावरच पडला आणि क्षमा मागू लागला. शेवटी स्त्रीची जात लगेच पाझर फुटतो. शिवाय लोकांना तमाशा नको म्हणून तिने त्याला सेक्युरिटीबरोबर घरी पाठवले. तिथे न्हावी बोलावून दाढी केस कापून घ्यायला सांगितले. घरातील नोकरांकडून आंघोळ घालून घेतली, चांगले कपडे घातले. तेव्हा कुठे तो ओळखू आला.
ज्याच्या उंचापूर धिप्पाड शरीरावर कधीकाळी आपण प्रेम केले होते तो हा नव्हता. याला HIVची लागण झालेली होती. आजकाल TV पाहून व यूट्यूबवरून सर्वांनाच त्याचे ज्ञान असते. तिला सोडून गेल्यानंतर 15 वर्षाचा आढावा तो द्यायला लागला. सुरुवातीची 2-4 वर्ष सपनाच्या फॅमिलीबरोबर चांगली होती. हा जे पण कामावर पैसा होता ते सारे तिच्या फॅमिलीला देत होता. पण त्या साऱ्यांना शान शौकीची सवय लागलेली. चांगले ब्रँडेड कपडे, हॉटेलिंग, रोजच्या रोज फिरायला बाहेर पडणे, दागिने, गुटखा, दारू हे सारे शौक त्या फॅमिलीला होते. त्यांना फक्त 2 वेळचे जेवण, कपडा लत्ता, डोक्यावर छप्पर एवढेच पुरेसे नव्हते. सपना परत बारमध्ये जाऊ लागली. रोज रोज नव्या गिरायकांबरोबर नाईट आऊट करू लागली. याला कोणी घरात किंमत देईना. त्याच्या अनियमितपणामुळे त्याचं इन्स्टिट्यूटही चालेना. एकतर बाजारात नव्या नव्या संस्था उदयास आल्या. याचे कम्प्युटर आता जुन्या व्हर्जनचे झाले होते, त्यामुळे कोणी त्याच्याकडे फिरकेना. शिवाय हा घरदार सोडून बारवालीकडे राहतो ही गोष्ट काही लपलेली नव्हती. जरी कोणी तोंडावर बोलले नसले तरी धंद्यावर परिणाम झालाच. एकतर याचे पहिले आपल्याच विद्यार्थिनीशी लव्ह मॅरेज व आता बारवालीचे प्रकरण, त्यामुळे आपल्या मुली कोणी तेथे शिक्षणासाठी पाठवीना. शेवटी त्याने जागेसकट संस्था विकली. तो पैसा देखील त्याने सपनाच्या फॅमिलीत घातला. सपनाच्या वागण्याने आता त्याला डिप्रेशन आले. तो दिवस रात्र दारूत बुडून जात होता. अधेमध्ये कुठल्या तरी इन्स्टिट्यूटमध्ये त्याला तासावर लेक्चरचे काम मिळे. ते नाही मिळाले तर कम्प्युटर दुरुस्ती पण करत असे. त्या बाबतीत तो हुशार होता. स्वतःच्या पोटापुरता पैसा मिळवू लागला. शेवटी 5-6 वर्षांनी त्यांनी त्याला हकलवून दिले. मी काही तुझी लग्नाची बायको नाही, तुला पोसायची माझी जबाबदारी नाही, असे त्याला सपनाने सांगितले व बाहेरचा रस्ता दाखवला. त्या काळातला कम्प्युटर इंजिनियर बाई व बाटलीच्या नादाने पार रस्त्यावर आला. स्टेशनवर हमाली करू लागला. रस्त्यावर बिगाऱ्याची कामे करू लागला. 4 दिवस कमवायचे आणि 4 दिवस मग दारू ढोसून कोणत्या तरी बाईकडे पडायचे. हा त्याचा नित्यक्रम झाला. त्यातच त्याला कधीतरी एड्स लागला. आता त्याला कोणीच विचारेना, कोणी कामावर पण घेईना. तो फिरून फिरून सपनाच्या दारात गेला. ती एका शेखबरोबर दुबईला गेली होती. तिच्या दोन्ही बहिणी डान्स बारमध्ये काम करत होत्या. ज्या पोरींना तो सपनाच्या बहिणी म्हणून फिरायला नेई, त्यांचे लाड करत असे, त्यांना भारी भारी कपडे घेऊन देत असे, त्या आता त्याला ओळखतही देखील नव्हत्या. शेवटी तो रस्त्यावर भीक मागू लागला. सहज दुकानाचे नाव गार्गी बघून त्याने इथे नंदू आहे का म्हणून विचारले आणि अंधारात मारलेला नेम बरोबर लागला. खरोखरच त्याची नंदू त्याच्या पुढे उभी होती. तिने त्याला घरी नेले खरे, पण त्याला स्पष्टपणे सांगितले, 2 वेळचे जेवण, डोक्यावर छप्पर आणि वेळेला औषध पाणी याशिवाय तुला काही मिळणार नाही. मी तुझी बायको नाही किंवा ही तुझी मुली नाहीत.
तू कोणताही नातेसंबंध दाखवायचा नाही. हॉलशिवाय घरात कोठेही डोकावायचे नाही. मुलांना बाप म्हणून ओळख दाखवायची नाही. या सर्व अटींवर तो तेथे राहण्यास तयार झाला. 2 टाईम व्यवस्थित जेवण, औषध उपचार, त्यामुळे तो जरा तरतरीत झाला. त्याच्यातील नवरा पुरुष पुन्हा जागा झाला. त्याला आता हे घर व घरातील माणसे त्यांच्यावर हक्क वाटू लागला. एकदा ती नसताना मुलांना त्याने, मी तुमचा बाप आहे, पण तुमची आई मला नीट वागवत नाही, अशी तक्रार देखील केली. पण त्यावर मुलांनी साप त्याला धुडकावून लावले. आमच्या लहानपणापासून आमची आईच आमच्यासाठी आई आणि बाप अशा दोन्ही भूमिका निभावत आहे. आम्हाला वडील नाहीत. संध्याकाळी मुलांनी आईला सांगितले, तू जो माणूस घरात आणून ठेवला आहेस तो फक्त आमचा फिजिकल बाप आहे, बाकी त्याचा आमच्याशी काहीही संबंध नाही. तू आम्हाला लहानाचे मोठे केले आहेस आणि आता तो आमच्यावर बापाचा अधिकार गाजवतोय. तू याला घरात ठेवू नकोस. काय करावे, तिला मोठा पेच पडला. मुलांना दुखवता येईना व नवऱ्याला हाकलून देता येईना. असेच काही दिवस गेले. आज दुकानाला सुट्टी होती. मुले पण दोघे पिकनिकला गेली होती. घरात एक मेड व ती अशा दोघी जणीच होत्या. ताई, तुम्ही घरात नसताना हा माणूस माझ्या अंगचटीला येतो. एक धक्का दिला तर खाली पडेल, पण मी तुमच्याकडे बघून त्याला मारत नाही. पण जर जास्त झाले तर मी काम सोडून जाईन. ही गोष्ट पण तिने कानाआड केली. आता म्हातारपणी कुठे याला भीक मागायला लावू, म्हणून ती गप्प होती. पण तिच्या गप्प बसण्याचा फायदा त्याने घेतला. तिची झोप लागलेली असताना तो हळूच बेडरूममध्ये शिरला व आतून कडी लावली व तिच्या अंगाशी झोंबू लागला. तिला त्याची किळस आली. तिचे डोकेच फिरले. एखादा मी तुझा नवरा आहे, तू माझी हक्काची बायको आहेस, माझी इच्छा तू पूर्ण केलीच पाहिजे, असे म्हणून तो तिच्या अंगावर धावून आला. तिने सरळ बेडरूममधली कपडे वाळत घालण्याची काठी उचलली व त्याला धोपटायला सुरुवात केली. तो पार निपचित पडल्यावर तिने हातातली काठी फेकली व दुःखाने, मानसिक ताणाने ती मोठ्याने रडू लागली. कसेबसे तिला तिच्या घरातील नोकरांनी समजावले व त्याला ओढत बाहेर आणले. दूर गोव्याकडे त्याचे एक छोटेसे खेडेगाव होते. तिथे एक नोकर ठेवून तिने त्याची व्यवस्था केली. मला तुमच्यात राहू द्या, मला माझ्या कुटुंबात मरू द्या, मी पुन्हा असे करणार नाही वगैरे भावनिक साथ त्याने घातली. पण ती चक्क पाठ करून उभी राहिली. कामगारांनी त्याला गाडीत कोंबले व गाडी गोव्याकडे रवाना झाली. 15 वर्षे दाबून ठेवलेल्या साऱ्या भावभावना तिच्या डोळ्यातून वाहत होत्या. पुन्हा एकदा तिच्या आयुष्यात येऊन तो वादळ निर्माण करून गेला होता.